हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज अंड्याची रेसिपी दाखवणार आहे. हे बघा अंडे आणि अंड्याला उकडला आहे. आता याचे सिलटे काढायचे आहे. आता यामध्ये तुम्हाला छोटीशी टिप्स, थोडं मीठ ॲड करायचं आहे, त्याच्याने हे टक्कर लवकर निघून जाते. हे बघा, आणि हे असं करू दिसत आहे ना, असं थोडंसं असं असं फिरवायचं आहे आणि असं करू, हे बघा असं सळसळ निघून जाते. थोडं किंचित मीठ टाकायचं आहे आणि उकडते तेव्हा नाही टाकायचं आहे. उकडल्यानंतर आपण जेव्हा शिलटं काढतो ना, टक्कर काढतो, तेव्हा आपल्याला थोडं किंचित मीठ ॲड करायचं आहे. हे बघा असं सळसळ, आता गरम आहे. हे बघा असं निघून जाते. मी पूर्ण काढून घेते. हे बघा छान निघले आपले अंडे आणि याच्यातलं एक अंड गायब झालं, कारण तर आमच्या मिनीला दिलं. मिनीचा वाटा आहे अंड्यामध्ये. आता आपण याला छान असं चिरून घेऊ. असं चिरून घ्यायचं याला, आवडीनुसार याचे काप करू शकता तुम्ही. मी अशा पद्धतीने करणार आहे. आणि तसं तुम्ही हे पिवळा भाग काढू बी शकता, मी नाही काढत. मी पूर्ण चिरून घेते अंडे. अशा प्रकारे मी असे छान छान चिरून घेतले अंड्याला. आता त्यासाठी आपण 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या आहे आणि अद्रक तुकडा आहे आणि यामध्येच आपण जिरं घ्यायचं आहे अर्धा चमच आणि याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे, पेस्ट करून घ्यायचं. खूप बारीक नाही केलं तरी जमून जाते, थोडंसं असं जाडसर. तेल तापायला ठेवलं होतं, तेल तापलं आणि असा एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे, त्यामध्ये ॲड करते मी आता. गॅस खूप फास्ट नाही ठेवायचा, फोडणी होईपर्यंत छान याला गोल्डन कलर होऊ द्यायचा आहे. आणि काहीतरी वेगळी भाजी बा म्हणून मी उकडल्या अंड्याची छान टेस्टी भाजी बनवणार आहे. खूप काही जास्त मसाले वगैरे काही यूज करणार नाही आहे. बुर्जी आणि असं वेगवेगळे अंडा करी वगैरे वगैरे आता आपण करतच असतो, पण मी अशी भाजी करणार आहे.
हे बघ, आपला कांदा पकलेला आहे. आता यामध्ये आपण लसण, जिरं, अद्रक याची पेस्ट ॲड करू. छान याला परतून घ्यायचं, असं मिक्स करू. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण धने पावडर ॲड करू आणि थोडं खोबरं खीस आहे वाला, जिरं पडलं. आणि हळद अर्धा चमच, लाल तिखट आहे आवडीनुसार, आणि हा गरम मसाला. छान याला असं परतून घ्यायचा आणि गॅस खूप फास्ट ठेवायचं नाही आहे. छान मसाल्याचा सेंट येत आहे आणि छान लागते ही भाजी. आणि एक टोमॅटो आहे बारीक चिरून, याला पण छान असं मिक्स करून घ्यायचा. थोडं किंचित पाणी टाकायचं, म्हणजे आपले टोमॅटो छान सॉफ्ट होऊन नरम होऊन जाते. थोडा वेळ पकू द्यायचा याला. छान असं आता पकले आहे आपला ते टोमॅटो छान सॉफ्ट झाला. हे बघा छान ना. आता यामध्ये आपण अंडे ॲड करू. कमी साहित्यामध्ये छान अंड्याची रेसिपी. आणि याला आता छान असं हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. गरम गरम पोळीसोबत आणि भाकरीसोबत पण खाऊ शकता, भातासोबत पण खाऊ शकता. झटपट होणारी अंड्याची भाजी, उकडलेल्या अंड्याची. असं हलक्या हाताने करायचं आहे. आता थोडं आपण यामध्ये पाणी ॲड करू, हे राहिलं होतं. आता थोडा गॅस वाढवून द्यायचा आहे, खूप फास्ट नाही, मीडियम बस.
चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. ठीक आहे, आणखी आपण मिक्स करू. आणि याला एक वाफ काढून घेऊ. बघू आपण. हो, मस्त तर्री आली, हे बघा. आणि पाणी तुम्ही आवडीनुसार टाकू शकता, पण खूप जास्त पाणी टाकायचं नाही आहे, खूप कमी टाकायचं. आता आमच्याकडे परिवार मोठा आहे, म्हणून अंडे पण जास्त आहे आणि थोडं पाणी पण मी जास्त ॲड केलं. हे बघा, आता यामध्ये आपण सांबार ॲड करू. आता अंडे उकडूनच आहे, आता जास्त शिजू द्यायचं काही जरूरत नाही आहे. मसाला पण आपला छान तेलामध्ये फ्राय झाला होता. ठीक आहे, झाला. ट्राय नक्की करा अशी भाजी एखादी वेळ आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि नक्कीच ट्राय करा, छान वाटते ही भाजी अशी. झाली आता आपली रेसिपी तयार. ना गॅस बंद करून देते मी.